काय लागलं आम्ही आहोत सगळे लक्षात अगदी भावाप्रमाणे तुमच्या पाठीचे आहे लेकरांची चिंता करू नका काही असं हे तुमच्या वैयक्तिक घरगुती याच्यासाठी बाकीचं सगळं एकदम सगळी सोपस्कार घडू द्या भेटू ठीक आहे काळजी घेता येईल पूर्ण कुटुंब कुटुंबानं काय म्हणजे सगळ्यांनी खरं तर मेसेज ही असं हे करणं मी प्रत्येकाच्या हातापाय पडून सांगतो इतकं टोकाची भूमिका घेऊ नका लढन इथपर्यंत समजू शकतो पण इतका टोकाची भूमिका घेऊन ही चार लेकरं सगळा संसार उघड्यावर टाकायचा एकदा आता समजा आता चार दिवस तुम्ही आम्ही येतो जातो भेटतो पुन्हा ह्या कुटुंबाकडे कोण येतं सांगावं कोणतरी बघता का त्याच्याकडे कोणा काय होतं त्याचं आज दोनशे लोकांना मी बघतोय काय त्यांच्या अवस्था आहेत लक्ष घेतो की एवढे एवढे भविष्य काय पुन्हा ह्याचा विचार जरा हे बघायला पाहिजे जेणे कोणी आपण करतो त्याच्यात या लेकरांचं भविष्य सगळं उघड्यावर टाकून जायचं काय अधिकार आहे कोणाला तुम्ही आम्हाला विचार करा हे होईल नाही मिळल म्हणून जगायचं सोडायचं का आपण जन्म घेतला म्हणल्यावर प्रारब्ध जात ते घालणारच आहे ना टोकाची भूमिका घेणं हे सगळ्याला हातपाय पडून सांगतो मी नका टोकाची भूमिका घेऊन घडते चाललंय आता हत्ती गेला शिफोट राहिला त्यासाठी कशाला लेकरा बळाला असं रस्त्यावर आणता नका करू ह्यांचा काय दोष आहे हा शिक्षा कोणाला देतो आपण हे सगळं करून परिवाराला देतो ना जे दोन हजार सतरा अठराला झालेली पोरं चाळीस जण गेले आपले बलिदान दिलेले त्याच्या आज अवस्था आहे गेलं का कोणी त्याच्या दारापर्यंत हा ह्याचा विचार करा थोडा हे महत्वाचं आहे नाही तसं त्यांनी पण ही आत्महत्या केली